नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझे पप्पा आलेले आहेत माझ्या घरी. दिवाळीपासून शशीची आणि त्यांची भेटच नाही, तर शशी त्यांना खूप आठवण येत होती, म्हणून माझ्या आणि शशीच्या भेटीसाठी ते आलेले आहेत. सोबतच शशीसाठी त्यांनी भरपूर असा खाऊ आणलेला आहे आणि शशीसाठीच नाही तर माझ्यासाठी त्यांनी भरपूर असा खाऊ आणलेला आहे. आता सकाळचे 11 11:30 वाजले आहे तेव्हा ते पोचले, चहा पाणी घेतलं आणि लवकरच ते काकाकडे निघून गेले, कारण आमच्या घरी कोणीच नव्हते, माझ्या आत्याही नव्हते आणि मामाजीही नव्हते. आत्याही बाहेर गेलेल्या होत्या आणि मामाजी ऑफिसला निघून गेले. शशीचे बाबा होते, ते थोडं 5 एक मिनटं त्यांच्या दोघांची भेट झाली आणि तेही त्यांना काम होतं बाहेर, तर निघून गेले. पप्पांना काही शांत बसत नाही एका ठिकाणी, एक तर त्यांना कोणी बोलायला पाहिजे, म्हणून ते काकाकडे शशीला घेऊन निघून गेले. तर चला आता ते तिकडे गेले तोपर्यंत बघते की पप्पांनी आमच्यासाठी काय काय खाऊ आणलेलं आहे. तर चांगली मोठीशी बॅग तरी भरून आणलेली आहे, पण आता बॅगमध्ये आहे काय काय बघूयात. तर सर्वात आधी तर हे पैसे आहेत, पैसे घेऊन आले आहेत ते. तर त्यांचं जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा मम्मी घरून पैसे घेऊन येणार होती, पण पैसे बँकेत होते, म्हणून मग बँकेत जाणं येणं आणि आधीच तर पप्पाच्या तब्येतीमुळे ती फुल डिस्टर्ब होती, तर त्यामुळे तिला म्हटलं राहू दे, आमच्याच घरून आम्ही यांना पैसा वगैरे यूज केला पप्पांसाठी. अर्धे जे पैसे होते ते आधीच त्यांनी ऑनलाईन ट्रान्सफर करून दिले होते आणि बाकीचे पैसे त्यांनी खूप दिवस झाले आणून ठेवलेले आहेत. दिवाळीच्या वेळेस मलाही ते बोलले घेऊन जा घेऊन जा, मी म्हटलं राहू द्या, काय गरज आहे नाही आम्हाला सध्या अजून, तर तुम्हीच तुम्हाला गरज आहे सध्या तर वापरून घ्या. पण नाही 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 करत जाऊ दे, पाहुणे आले की देऊ, पाहुणे आले की देऊ, आणि यांचं काही चक्कर घरी होतच नव्हता. तर आज शशीच्या आणि माझ्या भेटीसाठी आले तेच, तर पप्पा आमचे जे पैसे घेतलेले होते त्यांनी ते पैसेही ते रिटर्न द्यायला आलेले आहेत. पैसेही देणे झाले आणि आमची दोघं मायलेकींची भेटही झाली. पप्पांना कोणाचाच पैसा अंगावर ठेवणं आवडत नाही, त्यांना असं वाटतं आपली गरज भागली आणि आता आपल्याजवळ पैसा आला तर लवकरच समोरच्याचा पैसा देऊन द्यावा. कारण कसं आहे, समोरच्याला कितीही गरज नसली तरी त्याचा पैसा आपण वापरला आणि आता आपल्याकडे पैसा आहे तर लवकरात लवकर आपण समोरच्याचा पैसा देऊन दिला पाहिजे. कारण नातेसंबंध हे नातेसंबंधांच्या ठिकाणी ठेवले पाहिजे आणि व्यवहार हा व्यवहाराच्या ठिकाणी ठेवावा.
कारण कसं आहे की पैसा ही अशी गोष्ट आहे की त्यामुळे नात्यांमध्ये कडुता येते आणि त्यांना ही गोष्ट मुळीच आवडत नाही. म्हणून ते व्यवहार हा व्यवहाराच्या ठिकाणी ठेवतात आणि नाता नात्याच्या ठिकाणी ठेवत असतात. तर म्हणून आज आम्ही त्यांना कितीही म्हटलं की आम्हाला काही गरज नाही, राहू द्या तुम्हाला पैसे, पण तरी ते बोलले नाही काय, तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही यूज करा, पण तुमचे पैसे तुम्ही लवकर घेऊन घ्या. म्हणून ते आज जे सर्व पैसे होते आमचे ते त्यांनी देऊन दिलेत. नाहीतर कसं असतं, काही काही लोकांचा स्वभाव असा असतो की त्यांना असं वाटतं समोरच्यांना काही पैशाची गरजच नसते, ते पैसे घेतात आणि पैसे द्यायचं नावच घेत नाही. पण यामुळे काय होत असते ना, आपण व्यवहारात कसं आहे हे कळून येत असते. कारण एक वेळा आपण समोरच्यातून पैसे घेतले तर आपण लवकरात लवकर रिटर्न केलं तर समोरच्याला आपल्याला मागायला परत तोंड असते. जेव्हा आपण जातो की आम्हाला आज पैशाची गरज आहे तर समोरचा लवकर आपल्याला पैशाची मदत करत असतो, कारण त्याला माहिती असते की याचा व्यवहार व्यवस्थित आहे. त्याने पहिल्या वेळेस आपल्याला अजून पैसे घेतले तर वेळेतच किंवा त्याचं काम भागलं ते आता आपण म्हटलं की मी आता एका महिन्यात देतो, 15 दिवसात देतो, पण तरी नाही देण्यात झालं तर आपण 15-20 दिवस लेट दिलं, पण लवकरात लवकर त्यांना समोरच्याचे पैसे दिले म्हणजे त्यांना कळतं की नाही यांचा व्यवहार व्यवस्थित आहे आणि समोरचा आपल्याला लवकर मदत करायला धावून येत असतो. म्हणून माझं तरी असं मत आहे की ज्यांनीही पैशाचा व्यवहार करावा ना तर वेळेतच पूर्ण करायला पाहिजे. तर चला, हे जे त्याचे विचार असतात. तर माझ्या पप्पाचा तरी असेच विचार आहेत की आपण समोरच्याचा पैसा घेतला तो लवकरात लवकर दिला पाहिजे. तर चला, आता हा झाला पैशांचा विषय. आता पप्पांनी जो खाऊ आणलेला आहे तो आता मी बघितला तर सर्व आमच्या आवडीचं आहे. त्याच्यासाठी त्यांनी छान असे लाडू आणलेले आहेत. आता कसं थंडी चालू आहे, ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे बनवलेत, तर ड्रायफ्रूटचे लाडू ते शचीसाठी घेऊन आलेले आहेत. सोबतच आज पप्पाच्या इथला बाजार होता, त्यामुळे ते बाजारात गेले आणि तिकडून डायरेक्ट इकडेच आले. त्यामुळे ते बाजारातून आमच्यासाठी चिवडा, शचीसाठी काही पापडी, शेव आणि मला तिथला चिवडा जास्त आवडतो म्हणून माझ्यासाठी चिवडा आणि बाकी गाजर वगैरे असं जे सामान होतं ना तेही घेऊन आलेले आहेत. आणि त्यांच्या शेतामध्ये भेंडी, गवाराच्या शेंगा खूप प्रमाणात निघतात, तर भेंडीही ते घेऊन आलेले आहेत, कारण शचीला भेंडीची भाजी खूप आवडते खायला, तर त्यासाठी. आणि गावरान भेंडी जी असतात ना, खरंच त्याची चव काही वेगळीच असते. तर गावरान गवाराच्या शेंगा आणि गावरान भेंडी हे दोघंही ते आमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. आणि गवाराच्या शेंगा तर मोडून वगैरे आणलेल्या आहेत. तर खूप साऱ्या गवाराच्या शेंगा आहेत आणि आमच्या इथं आम्हाला सर्वांनाच गवाराच्या शेंगा भाजून खायला खूप आवडतात. आणि ह्या ज्या गावरान शेंगा असतात ना त्या तरट असतात, तर त्यामध्ये खूप सारे असे दाणे वगैरे असतात, ते खायला खरंच खूप छान लागत असतात. आणि आमच्या इथं मामाजींना गवाराच्या शेंगांची भाजी काही जास्त प्रमाणातच आवडते. तर चला, आता हे सर्व झालं. आणि त्यानंतर एक गोष्ट म्हणजे त्यांच्या घरी गाय आहे, तर दूधही ते घेऊन आलेले आहेत आणि घरून लवकर निघालेत म्हणून दूध तापून वगैरे नाही आणलं. तर आता मी जे दूध आहे ते तापवायला ठेवते आणि जो चिवडा आहे तोही तो बनवून नाही आलेला आहे, म्हणजे चिवडा आणि मुरमुरे वेगवेगळे आणलेले आहेत. तर जो चिवडा आहे त्यामध्ये आता मुरमुरे मी भाजून टाकून देते, म्हणजे चिवडाही व्यवस्थित बनवून तयार होऊन जाईल. तर चिवडा, शेव, पापडी हे जे सर्व सामान होतं आता मी ते अरेंज करते. तर चिवडाही भरपूर प्रमाणात आला आहे. एक डबा भरून चिवडा होईल एवढा असा चिवडा ते मग घेऊन आलेले आहेत. आणि एक माझी आवडीची गोष्ट म्हणजे उसऱ्या उसऱ्या घेऊन आलेल्या आहेत. तर हे आपल्याला तोंडी लावायला वगैरे जेवणासोबत खायला ना खरंच खूप छान लागतात आणि मला आवडतात, म्हणून मम्मी दरवर्षी बनवून ठेवत असते घरी. तर आताही तिने बनवून ठेवलेल्या होत्या, तर त्या पाठवून दिलेल्या आहे. आता खूप जणांना उसऱ्या काय असतात हे माहिती असेल, पण काही जणांना माहिती नसेल तर त्यांना सांगते की उसऱ्या ह्या एक असा पदार्थ आहे की आपण जे शेरण्या वगैरे असतात ना, त्या शेरण्या चिरून वगैरे त्याला ताकात भिजू घालायच्या आणि नंतर त्यांना सुकू द्यायच्या. मीठ वगैरे लावून त्यांना सुकू दिलं की त्या सुकल्यानंतर जे जो पदार्थ तयार होतो त्याला उसऱ्या म्हणत असतात. तर त्या ह्या जेव्हा सुकल्यानंतर खूप दिवस टिकतात आणि यांना आपण थोडंसं तव्यावरती किंवा कढईमध्ये तेल मीठ टाकून भाजून घ्यायचं आणि खायचं. खरंच खूप तसंही खायला खूप छान लागतं आणि तोंडी लावायला ना जेवणासोबत खरंच खूप छान लागतात. आणि त्याच्यात ना बिया ज्या असतात ना, बिया त्यामध्येच राहू द्यायच्या, बियाही खूप छान लागत असतात. तर अशा या उसऱ्या माझ्या खूप आवडीच्या आहेत आणि मला जेवणासोबत आवडतात, म्हणून मग मी दरवर्षी बनवून ठेवत असते खूप प्रमाणात. आणि आता मी इथं माझ्या सासरी असते, तर सासरी मला पाठवून देत असते. जेव्हा मी मामाकडे राहायची ना, तेव्हा मामाकडेही माझ्यासाठी ती पाठवून देत होती. जेव्हा मी हॉस्टेलला होती तर ती हॉस्टेलवरही माझ्यासाठी पाठवून देत होती. तर या गोष्टीमुळे काय होतं, जेवणाला एक वेगळी चव येते आणि जेवणही जास्त प्रमाणात जात असतं. तर चला, माझ्या आवडीच्या उसऱ्या वगैरे सही सर्व गोष्टी माझ्या आवडीच्या तिने आणलेल्या आहेत. आता माझा चिवडा वगैरे भाजणं चालू आहे, म्हणजे मी मुरमुरे भाजत आहे. आणि तेवढ्यात शची आली, तर पप्पा काकाकडे आहे, तर ती तिकडून इकडे इकडून तिकडे चकराच मारत आहे. आणि पप्पांना दुकानातही घेऊन गेली, दुकानातून चॉकलेट वगैरे असं काही काही सामानही ती घेऊन आलेली आहे. तर चला, आता माझा चिवडा भाजून झालेला आहे. सर्व चिवडा मी डब्यामध्ये पॅक करून ठेवला. एक डबा भरून चिवडा तो आता तयार झालेला आहे. माझं हे करणं चालूच होतं, तेवढ्यात पप्पा काकाकडून आले आणि जायलाही निघाले. म्हटलं पप्पा तुम्ही आताच तर आले आणि चाललेही, तर म्हणता काय झालं बाई, आता आपली भेट वगैरे झाली ना, थांबूनही काय करणार आहे, भेट झाली सर्व झालं, आता मी जातो. तर खरंच ना, म्हणजे असं काय बोलावं की काय म्हणावं, तेव्हा काही तोंडातून शब्दही निघत नव्हते. असं म्हणजे असं म्हणता येत नव्हतं की पप्पा थांबा, कारण जायला उशीर झाला असता त्यांना अजून, कारण बसने वगैरे जावं लागतं, तर मग रात्रच होते. आले फक्त ते जास्तीत जास्त अर्धा तास थांबले असतील, अर्धा पाऊण तास थांबले, त्यातलंही फक्त 5, 10, 15 मिनिटच माझ्या घरी थांबले, नंतर काकाकडेच निघून गेले आणि तिकडून आले आणि आता घरी निघून गेलेत. खरंच ना काही जास्त बोलणं ना काही, फक्त थोडा वेळ बोलले, त्यांचं सामान त्यांचं काम जे होतं ते केलं आणि निघून गेले. खरंच आईवडिलांचं प्रेम काही वेगळंच असतं. त्यांना ना जास्त कोणा गोष्टीची अपेक्षा असते ना काहीच. त्यांना फक्त त्यांचं बस आम्हाला जे करायचं आहे आम्ही करतो, तुमच्याकडून आम्हाला काहीच अपेक्षा नाही, असं त्यांचं असतं. तर असं जाऊ द्या, आता पप्पा निघून गेले आणि मीही माझे संध्याकाळचे कामं वगैरे आवरून घेतले. आज नागदिवाळी आहे, त्या कारणाने आज पूजा वगैरे करायची होती, म्हणून मग संध्याकाळी शशीचे बाबा काही पेढे आणि जिलेबी वगैरे घेऊन आलेले आहेत, कारण आज नागदिवे पेटवले जातात आणि सोबतच बाळा जे आपल्या घरी मुलं बाळं असतात त्यांच्या नावाचे दिवेही पेटवले जातात. तर मुलगा असेल तर पेढा आणि मुलगी असेल तर जिलेबी याच्यावरती तुपाच्या फुलवाती पेटवल्या जातात. तर आमच्या घरी शचीच्या नावाची फुलवात, सोबतच ताई आणि यांच्या नावाच्या आता फुलवाती जाळत असतात. तर तसं तर म्हणजे आता मी आली तेव्हापासून मीच जाळत असते, फक्त ते त्यांच्या नावाच्या असतात. तर मी सर्व जे पूजाची तयारी होती ती करून घेतली. 5 नागदिवे बनवून घेतले, नागदेव्यांची पूजा वगैरे केली. त्यानंतर शचीच्या नावाचे आणि यांच्या आणि ताईच्या या तिघांच्या नावांचे दिवेही पेटवले. आणि जे नागदिवे असतात ना तेही आपल्याला तुपाच्याच वातीने तुपाचेच दिवे पेटवायचे असतात. तर तुपाच्याच फुलवाती त्यामध्येही लावल्या आणि त्या पेढे आणि जिलेबी यांच्यावरतीही तुपाच्या फुलवाती लावून दिल्या. पूजा वगैरे केली. पूजा वगैरे झाल्यानंतर नमस्कार वगैरे केला. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्या घरात छोटं बाळ असेल, आता मोठ्यांच्या नावाच्याही आपण लावतो फुलवाती, पण छोटं बाळ असेल तर त्याची आरती वगैरे करून त्याला त्या दिवशी प्रसाद म्हणून जे पेढा किंवा जिलेबी असते ते खाऊ घालण्यात येत असते. तर आमच्या घरी इथं आता कसं शची छोटी आहे, त्यामुळे शचीचीही पूजा वगैरे करून तिला जो पेढा किंवा जिलेबी आहे ते मी भरवत असते. दरवर्षी नागदिवाळीला असे दिवे लावण्यात येत असतात. तर नागदिवे तर लावलेच जातात, सोबतच हे बाळाच्या नावाचे जे दिवे लावले जातात ते बाळाच्या आयुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी हे दिवे लावण्यात येत असतात. तर आमच्या घरी आम्ही दरवर्षी हे दिवे लावत असतो. चला तर आता माझी सर्व पूजा वगैरे करून झालेली आहे आणि पूजा झाली, नमस्कारही करून झाला. आता शचीही इथं आलेली आहे. शचीला मनाचं काम झालेलं आहे बाईचं. जेव्हा तिचं मूड असलं ना, नाही म्हटलं तरी भरपूर प्रमाणात पूजा करते आणि जेव्हा तिला म्हटलं साधा नमस्कार कर तेवढंही ती करत नसते. तर आज तिच्या खूप निमता केल्या, बाई नमस्कार कर, नमस्कार कर, पण बाई नमस्कार करायला तयारच होत नव्हती. आणि चला आता शेवटी म्हटलं बस तुझीच पूजा करू दे. तर तिची पूजा वगैरे केली, तिला जिलेबी वगैरे भरवली आणि तिच्या सुखी आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना केली. आणि अशा प्रकारे आमची ही नागदिवाळी आम्ही साजरी केली. मंडळी, तुमच्याकडेही अशा प्रकारे तुम्ही सण वगैरे साजरा करतात का? म्हणजे नागदिवाळी तुमच्याकडेही साजरी केली जातेच का, किंवा तुमच्याकडे काही दुसरे प्रथा वगैरे आहे, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट करून नक्की सांगा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडलाच असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.